जगातल्या लोकशाहीला सर्वात मोठा मुंबई पासून दिल्लीपर्यंत करण्यात आली असं आहे की याच्यावर टीका पहिल्यापासून होते आहे या मशीनवर <coughs> पण आता अनेक वेळा जे सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं हायकोर्टात झालं सुप्रीम कोर्टात झालं तुमच्या इलेक्शन कमिशनच्या पुढे सुद्धा काही चर्चा झाल्या त्यांनी सुद्धा सांगितलं दाखवा कुठे काय आहे ते आपल्या सुद्धा माझ्या मतदारसंघात विरोधी पक्षाच्या आमच्या उमेदवाराने त्याने सांगितलेली पेटी उघडली आणि ते सगळे जे काय आहे ते बरोबर सगळं व्यवस्थित निघालं ठीक आहे आता त्यांचं ते म्हणणं आहे आहे त्याबद्दल बोललो परंतु आताच सर्व नाशिकला निवडणूक आयोगाचे अधिकारी आलेले होते यावेळेला व्ही पॅट मशीन नसणार असं त्यांनी सांगितले काही कारण पण दिले ना त्याच्या बाबतीमध्ये आता लक्षात पण त्यांनी काही कारण सुद्धा दिली की एवढ्या प्रमाणावर निवडणूक तर त्याला सुद्धा विरोधी पक्ष विरोध करतोय पाहूया साहेब आज मंडण मी नाही राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यात बैठक झाली आणि कशाबद्दल बैठक झाली काय ते सूत्रांच नाही मला काही कल्पना नाहीये काय कशाबद्दल रायगडच्या पालकमंत्री बाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली असेल रायगड बद्दल चर्चा झाली ठीक आहे ना ते रायगड बद्दल तर चर्चा होणारच पण तटकरांनी जर रायगड बद्दल चर्चा केली असेल त्यांच्या बरोबर तर मी असेल मी असं म्हणेन की मग त्याने नाशिक सुद्धा चर्चा करायला पाहिजे सर मध्ये असतील आजारी वगैरे असतील किंवा कुठेतरी कामात गेले असतील प्रत्येक वेळेला काही कोणी आलं कुठे कोणाला काही काम तर कुठे अगोदरच पासून एखादा कार्यक्रम ठरलेला असतो कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम असेल तिकडच्या वाढवणीमध्ये राष्ट्रवादीमध्ये पर पक्ष प्रवेश करताय आमदार प्रकाश सोळंकी त्यांच्या स्थानिक हा पक्ष प्रत्येक जो आहे आपापल्या पक्षाचा पक्षाची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ज्यावेळेला निवडणुका कुठल्याही जवळ येतात त्यावेळेला अशा प्रकारचे काही लोक तिकडचे इकडे इकडचे तिकडे तिथला जो स्थानिक तो अभ्यास करून जात असतात राष्ट्रवादीकडे काही लोकांचा उडा चांगला आहे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाला चांगली गोष्ट आहे ना साहेब आता म्हणजे वाद्रस्त म्हणणारे शेतकरी कर्जमाफी नको खरे शेतकरी आम्ही शोधतोय सर्वेक्षण सुरू झालंय अनेक शेतकरी निघतील त्यांना कर्जमाफीची गरज नाही आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतोय बावनकुळेंनी असं विधान असं आहे की या बाबतीमध्ये जे बावनकुळेंनी म्हटलेलं आहे त्यालाच अनुसरून अगोदरच मुख्यमंत्रीसुद्धा म्हणाले की योग्य वेळेला योग्य शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत तर त्याप्रमाणे हळूहळू हळू तयारी होईल पण सर कर्जमाफी आता ही दोन हजार सत्तावीसपर्यंत देता येणार नाही कारण लाखा बहिणी योजनेचा त्याच्यावरती ताण करतो मला माहीत आहे ना कोण काय म्हणाल ते परंतु आता आपणच सांगितलं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की आम्ही या सगळ्याचा अभ्यास करतो त्यांच्याकडे महसूल खाता आहे मोठी यंत्रणा त्यांच्याकडे आहे प्रत्यक्ष तालुक्या तालुक्यापर्यंत पोहोचणारे आणि त्यातून ते माहिती घेत असते दिली कमी बोला वादग्रस्त वक्तव्य टाळा तर त्यांच्या टीकेला दरवेळेस उत्तर द्यायची गरज नाही असं नेहमीच त्यांच्या मंत्र्यांना सांगितलं अगदी उत्तम आहे त्यांनी बोललं कमी बोललं पाहिजे योग्य असेल तर उत्तर द्यायचं काय नाही तर मला कल्पना नाही मी मी माहिती घेतो असं करून थांबलं पाहिजे परंतु बोलण्याच्या अवघात चुकीचे शब्द येत्या कामान आहेत अवमानाकारक शब्द येत्या कामानं आहेत ज्याच्यातून वातंग निर्माण होतील अशा प्रकारचे शब्द येत्या कामान आहेत ठाकरे सेना आणि मनसे युतीच्या दृष्टीनं पहिलं पाऊल पडला आहे मुंबईच्या बेस्ट बस संस्था ज्या आहेत त्यामध्ये ते दोन्ही एकत्र निवडणूक लढवत आहेत आपण मागे म्हणाला होता की आ, ही युती होईल असं मला वाटत नाही काय सांगा मी असं नाही म्हणालो मी मी नंतरच असं म्हणालो की आता पहिल्याच्या तो की ते एकत्र आले तर भाऊया पुढे युती होते का नंतर था था, युती ते आता युतीत ते घरी गेले वगैरे नंतर मी म्हणालो बहुधा मी मुंबईमध्ये त्यांची युती राहील निवडणुकांमध्ये बाहेर राहील की नाही मला शंका वाटते आता त्याप्रमाणे मुंबईत ते एकत्र यायला सुरुवात झालेली आहे मी हेही म्हटलं होतं की दोन ठाकरे जर एकत्रित आले तर त्यांना पहिल्यापेक्षा जास्त यश मिळू शकतं परंतु युतीच महानगरपालिकेमध्ये सत्तेवर येईल तर आता दोन जर घटक जर एकत्र आले एकमेकाच्या विरुद्ध लढणारे तर निश्चितपणे जे आहे यश मिळतं हाड्याचा ड्रीम प्रोजेक्ट आहे या वर्षी दुसऱ्या असं असं आहे ना सलग दुसऱ्या वर्षी ते पाणी पूर्णपणे पोहोचलेलं आहे आता अजूनही पाऊस खूप पडायचा आहे आणि पुन्हा पुन्हा पाणी जे आहे येणार आहे पण तरी सुद्धा एक गोष्ट आहे की दिंडोरी त्याच्यानंतर चांदोड इथल्या शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर पाणी द्यावं आहे आणि मग त्यामुळे म्हणजे पुढे पुढे त्याचा जोर आहे प्रवाह कम -कम हो प्रवाहाचा कमी कमी होत जातो आहे त्यामुळे आम्ही प्रयत्न हा करतो हो। आहोत इथे सुद्धा शेतकरी आहेत हे सुद्धा शेतकरी कुणाला आम्हाला नाराज करता येणार नाही आणि मग अधिकचं पाणी त्याच्यात कसं टाकता येईल त्या मंजर याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत आता त्या दिवशी सुद्धा जे आहे तो कार्यक्रम झाला विखी पाटील सुद्धा मी त्याचा आम्ही पुनरुच्चार केला तापी गोदावरीचा ता जो काय ती बरोबर ना नदी जोडण्याचा प्रकल्प जो आहे त्यातून जे पाणी होणार आहे ते आणि तेच पाणी पुढे ज्या आहे सुद्धा जाऊ जा। शकणार आहे नारायण रंगीतून ना पुढे आणले लाभ सर्वांनाच मिळावा यासाठी आंदोलन केलं आणि त्या हायकोर्टात जाणारे कारण अनेक जे काही लाडक्या बहिणी आहेत त्यांची नावं आता काढली जातात की आता आपण पाहिलं की म्हणजे त्यांचे फार्म हाऊसेस आहेत त्या शेतकऱ्यांना कर्ज माफी द्यायचे की नाही ते कितपत काय आहे तर गरीब जे लोकांसाठी जे आहेत नेहमी भारत सरकार या असेल राज्य सरकार ज्या योजना असेल हा गरीबातल्या गरीब लोकांना समोर ठेवून त्या योजना आखल्या जातात आपण आपण अन्नधान्य देतो एक रुपये दोन रुपये तीन रुपये किलोने पुन्हा देतो आपण जे दे गरीब आहेत त्यांना देतो आपण तसं ही योजनासाठी त्या गरीब शेत मजूर महिला वगैरे जे आहेत त्यांच्यासाठी निर्माण झाली आणि त्याच वेळेला आपण सांगितलं होतं की ज्यांच्याकडे गाड्या घोड्या आहेत आहेत त्या भांसाठी योजना नाही आणि मग त्याचा शोध सुरू आहे मला असं वाटतं की त्यांनी ते समजून घेतलं पाहिजे सगळ्यांनी ते कोर्टात जायचं ठीक आहे ना कोर्टात कोर्टात आमची फसवणूक केली सरकारने नाही ते असं आहे सरकारनं ज्या निर्णय घेतला त्याच वेळेला वर्तमानपत्रांपासून इलेक्ट्रॉनिक मीडियापर्यंत कोणाकोणाला हे लाभ मिळणार आहे याची स्पष्टता सगळ्यांना दिली जाते आता एवढ्या कोर्ट्यामध्ये लोकांना ज्या वेळेला आपण लाभ देतो त्यावेळेला काही थी, ठिकाणी जे आहे चुकीच्या पद्धतीनं लोक त्याचा लाभ घेतात बघूया कोर्टामध्ये काय होत आहे भाजप आणि शिंदेच्या सेनेतील वाद कुठेतरी आता विकोपाला गेलेला दिसतोय आमच्या पाडवींनी घरकुल योजनेत लाभ घेतल्याचाही गावितांनी आरोप केलाय मला काय कल्पना प्रश्न जनतेच्या मुद्द्यावरून सरकारला सळो की पळो करून सोडा राऊतांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे आदेश दिले कुठला प्रश्न जनतेच्या मुद्द्यावरून जनतेच्या ना विरोधी पक्षाचं ते आम्ही विरोधी पक्षात असताना हेच करत हे सांगण्याची गरज का वाटली की विरोधी पक्ष ही गोष्ट विसरलीच होते काय आता त्यांना सांगावं लागतंय की विरोधी पक्षाचं काम काय आहे ते त्यांना प्रश्न तर मिळाले पाहिजेच एवढे मजबूत प्रश्न तर उभे राहिलं लढायासाठी मिळाले पाहिजेत ना सरकार जर योग्य प्रकारे काम करत असेल तर तुमच्याकडे मुद्दाच राहत नाही मग नाही हे खरं आहे की स्वातंत्र्य मिळाल्यापासून जसं दलित समाजाला आदिवासी समाजाला आरक्षण आहे तसं ओबीसी समाजाला मिळालं पाहिजे हा लढा सुरू होता कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्याच्यामध्ये तीनशे चाळीस कलम अन्वय आणि हेही लिहिलं की हे जे इतर सगळे घटक आहेत अठरा पकड जाते आलोतेजार बोलतेजार सगळे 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 त्यांचीसुद्धा एक यांचा आयोग करून अभ्यास करून सुद्धा सहकार्य आरक्षण देण्याची आवश्यकता त्यांची परिस्थिती वाईट आहे आणि नंतर मग तीनशे एक्केचाळीस बेचाळीस जे आहे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी त्यांनी लिहिलेलं आहे आणि तेव्हा त्यांनी मागणी केली होती की तुम्ही आयोग निर्माण करा पण एक दोन वर्ष तो काय आयोग निर्माण झाला नाही आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी भारत सरकारचा जो राजीनामा दिला त्याच्यात ते तीन चार कारणं होती त्याच्यामध्ये हे एक कारण होतं की मी सांगूनसुद्धा ओबीसीच्या बाबतीमध्ये आयोग नेमला गेला नाही त्याच्यानंतर मग कालेलकर आला कालेलकर आयोगाला त्याच्या पण उलटसुलट हो हो परत नाही नाही असं झालं परत मग मंडल आयोग आला तोसुद्धा निर्मा पूर्ण झाल्यानंतर सरकारला सबमिट केल्यानंतर दहा वर्षापासून गुंडाळून ठेवण्यात आला आणि मग वी पी सिंग साहेबांनी हा मंडळ आयोग हा आम्ही स्वीकारतो हे जाहीर केलं आणि म्हणून तो दिवस जो आहे की ज्या दिवशी या भटक्या आयोमुक्तांपासून लहान लहान समाजांना जे आरक्षण मिळालं तो हा दिवस आणि म्हणून लोकांना त्या दिवसाचं महत्त्व आहे आम्हाला सगळ्यांना परंतु हे सगळं सुद्धा अजूनही तुम्हाला कल्पना आहे याना त्या कारणामुळे कोर्टाच्या पायऱ्या भिजवाव्या लागतात लढा चालू ठेवाव्या लागतात